Narendra Modi जे आहे ते येत्या 9 जूनला रविवारी संध्याकाळी 6 वाजता तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधान पदाची जी आहे ती शपथ घेणार आहेत. प्रल्हाद जोशी भाजपचे नेते यांनी या संदर्भातली जी आहे ती माहिती दिलेली आहे. दरम्यान ही शपथविधी होण्याआधी जे आहे ते आज NDAची प्रमुख नेत्यांची जी आहे ती बैठक दिल्लीमध्ये पार पडली. जुन्या संसद भवनातील संविधान सभागृहात जी आहे ती ही बैठक पार पडली. या बैठकीला NDAचे सगळ्या घटक पक्षातील प्रमुख नेते जे होते ते उपस्थित होते आणि या बैठकी पूर्वी जे आहे ते Narendra Modi यांनी संविधानापुढे जे आहे ते नतमस्तक झालेले आपल्याला पाहायला मिळालं. एकंदरीतच या बैठकीमध्ये जे आहे ते भाजपचे नेते राजनाथ सिंह यांनी Narendra Modi यांना NDAच्या नेतेपदी निवड करण्याचा जो आहे तो प्रस्ताव मांडलेला होता आणि याला जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांनी देखील अनुमोदन दिलेलं पाहायला मिळालं. त्याचप्रमाणे NDA मधले जे इतर घटक पक्ष होते त्या नेत्यांकडनं सुद्धा जे आहे ते मोदींची जे आहे ती NDAच्या नेतेपदी निवड करण्यासाठी जे आहे ते अनुमोदन मिळालं. त्यामुळे NDAच्या नेतेपदी जी आहे ती एकंदरीतच जे आहे ते Narendra Modi यांची आज निवड झालेली पाहायला मिळाली आणि यानंतर 2 दिवसांनी म्हणजेच रविवारी 9 जूनला जे आहे ते संध्याकाळी 6 वाजता Narendra Modi यांचा राष्ट्रपती भवनामध्ये शपथविधी पार पडणार आहे. तर या NDAच्या बैठकीमध्ये जे आहे ते Narendra Modi यांनी जेव्हा भाषण केलं त्यावेळेस जे आहे त्यांनी NDA जो आहे तो देशाचा आत्मा आहे आणि पुढील 10 वर्ष NDA सरकार जे आहे ते मजबूतपणे भारतामध्ये काम करेल. देशाचा विकास आणि देशाच्या विकासासाठी जे जे आम्हाला करायचं आहे त्याचा रोडमॅप जो आहे तो आमच्याकडे तयार आहे आणि भारताला एका नव्या उंचीवरती न्यायचं आहे असं सुद्धा जे आहे ते Narendra Modi यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे विरोधकांवर सुद्धा जे आहे तो त्यांनी टोला लगावलेला आहे. खास करून 4 जूनला जेव्हा निकाल लागले तेव्हा मी माझ्या कामात व्यग्र होतो, परंतु मला सारखे फोन येत होते, परंतु आणि त्या फोनवरती मी कोणाला तरी विचारलं की सगळं ठीक आहे पण EVM जिवंत आहे की मेलय असा खोचक सवाल जो आहे तो Narendra Modi यांनी जो आहे तो विरोधकांना लगावलेला पाहायला मिळाला आपल्या भाषणात. त्याचप्रमाणे या बैठकीमध्ये नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची सुद्धा भाषणं झाली आणि एकंदरीतच मोदींच्या नेतृत्वात जो आहे तो देशाने 10 वर्षात प्रगती केलेली आहे आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा जे आहे ते Narendra Modi सत्तेवर येत आहेत असं सांगत त्यांच्या नेतृत्वात जो आहे तो आम्ही काम करू असं जे आहे ते सगळ्यांनी सांगितलेलं आहे. खास करून नितीश कुमार यांनी आपल्या भाषणामध्ये असं सांगितलं की विरोधकांचे जे खासदार आहेत ते यापुढे निवडून येणार नाहीत आणि चंद्रबाबू नायडू यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की आम्ही शेवटपर्यंत जो आहे तो Narendra Modi यांच्यासोबत राहू आणि सरकार जे आहे ते आपलं 5 वर्ष पूर्णपणे चालेल असा विश्वास जो आहे तो या NDAच्या बैठकीमध्ये NDAच्या प्रमुख घटक पक्षांनी जो आहे तो व्यक्त केलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच आता 9 जूनला पंतप्रधान मोदी जे आहे ते पुन्हा एकदा तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून शपथविधी घेतील हे आता नक्की झालेलं आहे. त्यामुळे या मंत्रिमंडळामध्ये NDA मधल्या घटक पक्षांना कशा प्रकारे स्थान दिलं जातं, नक्की कोणाला किती मंत्रिपद मिळतात याबाबत जी आहे ती आता बैठक सुद्धा जी आहे ती JP Nadda जे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांच्या घरी पार पडत आहेत. त्यानंतर आता Narendra Modi यांनी शपथविधी घेत असताना त्यांच्याबरोबर नक्की किती मंत्री किंवा कोणते कोणते नेते शपथ घेतात आणि त्यानंतर खाते वाटपामध्ये नक्की या NDA मधील घटक पक्षांना कुठली खाती मिळतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु तुर्तास तरी Narendra Modi 9 जूनला संध्याकाळी 6 वाजता पंतप्रधान पदाची शपथ घेणार ही सगळ्यात मोठी जी आहे ती बातमी आज दिवसभरातली म्हणावी लागेल.